पूर्व चरित्राचा सिंहावलोकन केलं असेल तर मन कसं विचारी आणि विचारी बनलं जातं. त्या विचारी मनाचं शांत बन कोणत्या तऱ्हेनं कसं करावं याच्याबद्दलच माझ्या मनाच्या ठिकाणी कारण बारकाईनं पाहिलं असेल तर देव आणि दानव हे संबंध बंधूचं नाव, पण त्याचं आता आवाजे वाजवून ठेवलं त्याच्या कपटी देवाचं नाव नाही. वेळोवेळी पदोपदी दानवांचा द्वेष एवढंच करत देव दानवांनी एक पडले. सागर मंथन केलं. त्या सागर मंथनामुळे निघालेली किती चौदा रत्न वास्तविक देव आणि दानव यांच्या समान वाटीची होती, पण कपटी देव त्यांनी निघालेली ती चौदा रत्न स्वतःच्या सानिध्यात ठेवली. माझ्या पूर्वजांना दिलं ते का फक्त सागर मंथनामुळे निघालेली मदिरा मदिरा तेवढी माझ्या पूर्वजांना दिली. पूर्वज माझे घोडे अंतकरणात ठेवलं, मदिरेच्या आहारी गेले, मदिरा होऊन पिऊन धुंद होऊन पडले. त्याच त्याच्या कपटी देवतांनी त्यांना मदिरेला धुंद होऊन पडले हे त्यांनी पाहिलं आणि ते अमृत निघालं होतं. ते अमृत पिण्यासाठी देवताची पंगत बसली, पण हे फक्त माझ्या पूर्वज राहू केतू यांच्या ध्यानी आलं. देव आम्हा दानवांना बघून अमृत पिण्यासाठी एका पंक्तीला बसले. म्हणून राहू केतू यांनी मायावी विद्येचा योग करून स्वतःच्या स्वरूपात बदल केला, स्वतःच्या वेशात बदल केला आणि देवताच्या पंक्तीला ते अमृत पिण्यासाठी चोरून बसले. हे चंद्र सूर्याच्या ध्यानी आलं. चंद्र सूर्यानं त्या काळ्या कपट्या महाविष्णूला नेत्र संकेत केला. हे वैकुंठेश्वरा, दानव आमच्या पंक्तीला बसले चोरून ते अमृत पिऊन अजिंक्य अमर होण्यासाठी, म्हणून त्या काळ्या कपट्या महाविष्णूनं मोहिनीचं रूप धारण केलं. राहू केतूची शिर धडापासून वेगळी. त्या दिवसापासून देव दानवामध्ये परिणत.